आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्यांसाठी चांदवड पेट्रोलपंप चौफुलीवरती सकाळी 9:30 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलपासनं कार्यकर्त्यांनी घोषणा देत चांदवड पेट्रोलपंप चौफुलीवरती येऊन ठिय्या धरला. प्रहारचे जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर तसेच प्रकाश चव्हाण, संदीप महाराज जाधव, चंद्रकांत जाधव, नामदेव पवार, वैभव पवार यांची शासनाच्या विरोधात घणाघाती टीका करणारी भाषणं यावेळी झाली आहेत. चांदवड चौफुलीवरती चक्काजाम आंदोलन सुमारे 1 तास झाल्यामुळे अनेक वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या होत्या. तर चांदवड तालुक्यातील राहुड सोग्रस इथे देखील मुंबई आग्रा रोडवरती प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केलं. तर हॉटेल माथेरानसमोर कार्यकर्त्यांनी टायर जाळलाय. तर प्रहार संघटनेचे गणेश हांडगे यांनी गळ्यामध्ये पत्त्यांची माळ अडकवून अनोखं आंदोलन करत सर्वांचं लक्ष वेधलं. पोलीस निरीक्षक आणि महसूल प्रशासनास प्रहार संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. त्यावेळी म्हटलंय की शेतकरी शेतमजूर यांनी एकत्र येऊन जातपात, धर्म, पक्ष, राजकीय विचार बाजूला ठेवून कष्टकरी शेतकरी शेतमजूर मेंढपाळ समाज एल्गार करणार असल्याचे माहिती शेतकरी वर्गाकडून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांचे कैवारी माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन करून 125 किलोमीटर पायी यात्रा काढून सरकारला इशारा दिला आहे आणि 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त मंत्रालयावरती हजारो ट्रॅक्टरसहित बिऱ्हाड घेऊन मंत्रालयावरती धडक देणार आहोत. या धर्तीवर नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुक्यातील मुंबई आग्रा रोड, शिरवाडे फाटा, वडाळी सोग्रस फाटा चांदवड तसेच राहुड उमरगा आणि चांदवड तालुक्यातील सर्व गावखेड्यामध्ये सर्व रस्ता चक्काजाम करण्यात आल्याचे तालुक्यातील शेतकरी, मेंढपाळ, कामगार, दिव्यांग यांनी म्हटलंय. तर निवेदन चांदवडचे प्रांताधिकारी कैलास कडलक, तहसीलदार मंदार कुलकर्णी तसेच पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं देण्यात आलं. आंदोलनामध्ये जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर तसेच प्रकाश चव्हाण, चंद्रकांत जाधव, रेवण गांगुर्डे, सुरेश तात्या, समाधान बागल, पिंटू तिडके, गौरव पवार, गणेश पाचोरकर तसेच गणेश तिडके, संदीप वाघमोडे, ज्ञानेश्वर ठोंबरे, राम बोरसे, हरिभाऊ सोनोनो तसेच विनोद शिंदे, नामदेव पवार, सचिन जाधव, हिरामण निकम आदींसह आणि प्रहार पक्षाचे चांदवड तालुक्यातील कार्यकर्ते, नेते या ठिकाणी उपस्थित होते. चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान आंदोलकांच्या वतीनं अतिमहत्त्वाच्या रुग्णांच्या रुग्णवाहिका सोडण्यात आल्या. आंदोलनानंतर पोलिसांनी प्रहार कार्यकर्त्यांना पोलीस व्हॅनमधनं ताब्यात घेऊन चांदवड पोलीस स्टेशन या ठिकाणी आणलं आणि काही वेळानंतर सोडून दिलं. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सेल हॉलमध्ये गणेश निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांना पुढील आंदोलनाची दिशा आणि उपक्रमाची माहिती दिली आहे.
आज काय नेमकं आंदोलन होतं, काय आपल्या मागण्या?
आपल्या मागण्या आपण 17 मागण्या सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत. त्याला जवळपास आता 3-4 महिन्याचा कालावधी झाला. त्याच्यात 3 ते 4 बैठका सरकारच्या, म्हणजे सह्याद्री अतिगृहात एक बैठक झाली, त्याच्यानंतर विधिमंडळाच्या बावनकुळेंच्या दालनामध्ये एक बैठक झाली. त्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये आश्वासनं दिली जात आहेत. आता मुळात कर्जमुक्तीचं जे आश्वासन आहे ते सरकारचं आहे. आम्ही फक्त त्या आश्वासनाचा जागर या ठिकाणी उभा केला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी विसर पडायला नको म्हणून आपण त्या ठिकाणी कर्जमुक्तीचा आहे. पण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दिव्यांगांची पेन्शन योजना 6,000 रुपये एव्हाना व्हायला पाहिजे होती, ती आता 2,500पर्यंत देण्याचं कबूल केलंय, पण 6,000 आपली मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ग्रामीण आणि शहरी ही विषमता जी वेगवेगळ्या स्कीममध्ये दिसते त्याचं प्रातिनिधिक स्वरूप आपण कशात मांडलं, ते प्रातिनिधिक स्वरूप आपण मांडलं घरकुलांच्या रूपानं, का शहरात किती रुपये दिले जातात आणि ग्रामीणला किती दिला ते आम्हाला समान हवं आहे. त्याच्यानंतर मेंढपाळांच्या मागण्या आहेत, त्याच्यानंतर मच्छीमार बांधवांच्या मागण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे MREGS मध्ये लावणी ते कापणी, म्हणजे पीक लावल्यानंतर कापणीपर्यंतचा जो त्या ठिकाणचा खर्च आहे तो MREGS मधून त्या शेतकऱ्याला द्यावा. त्याचं कारण असं आहे, तुम्ही भाव नाही देऊ शकत, हमी भाव नाही देऊ शकत, तुम्ही वारंवार त्या ठिकाणी भाव मिळायला लागले हस्तक्षेप पण करता, मग निदान त्याचा उत्पादन खर्च तो सिक्युअर करा, त्याला त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे. आणि त्या मागणी म्हणजे जसं भांडवली गुंतवणूक म्हणून सरकार वारंवार त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या सेशन्समधून आश्वस्त करते, पण खरंच सांगा शेतकऱ्याच्या या व्यवसायामध्ये किती भांडवल गुंतवलंय सरकारनं, तर नथिंग, नसल्याच्या बरोबर आहे. त्याचं कारण आहे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं का बुवा ही ओसाडगावची पाटीलकी खरं आहे ते. आणि का पाटीलकी वाटते, सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट किती, गृहनिर्माण खात्याचं बजेट किती, इतर सगळ्या खात्यांचे बजेट किती, आणि शेतकऱ्याच्या खात्याचं बजेट आहे फक्त 9,000 कोटीचं. या तुलनेमध्ये ही ओसाडगावची पाटीलकी नाही आहे का? म्हणून म्हणतो भांडवली गुंतवणूक तुम्हाला वाढवायची आहे ना तर तुम्ही MREGS मधला आमचा खर्च द्या. मग त्या कांदा, द्राक्ष, ऊस, कपास, चणा सगळ्याच पिकांना त्यामध्ये धरा आणि त्यामध्ये शेतकऱ्याला ती सुरक्षिततेची भावना सगळ्यात महत्त्वाची असलेली ही मागणी पूर्ण करावी. याच्यासाठी अशा 17 मागण्या आहेत. मग त्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, त्यामध्ये असलेल्या सगळ्याच बारीक बारीक घटकांच्या मागण्या आहेत, त्या सगळ्या मागण्या पूर्ण व्हाव्या याच्यासाठी रायगडापासून हा प्रवास चालू झाला आणि परवा चिलगव्हाणला तो त्या ठिकाणी पहिला टप्पा संपला आणि मग हा चक्काजाम आंदोलन हा त्यातला होता. चक्काजाम आमचा कधीही मनसुबा नसतो, पण ऐकतच नाही तुम्ही दिलेला आम्ही तुमच्याकडे मागितलंय, तुम्ही जे सांगितलं ते कर्जमुक्तीचं, त्यानंतर भावांतर योजना नाही राबवू शकत ना, तर आमचं कापणी लावणी ते कापणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन खर्च म्हणून त्या ठिकाणी MREGS मध्ये धरा आणि त्यानंतर या सगळ्या 17 मागण्या पूर्ण तुम्ही पूर्ण करत नाही आहात म्हणून आमचा हा अट्टाहास आहे. हा आम्ही शांत बसणार नाही. आम्ही बच्चू कडू नावाच्या शेतकरी नेतृत्वानं व्यापलेली लोक आहोत. आम्ही शेतकरी म्हणून लढतोय. आमच्यासाठी पार्टी महत्त्वाची नाही, आमच्यासाठी पक्ष महत्त्वाचा नाही, नेता महत्त्वाचा नाही, शेती आणि माती हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. दुसरी गोष्ट अशी, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलेल्या विजय घाडगे पाटलांना जी जबरदस्त मारहाण झाली त्या तो सुद्धा राग या चक्काजाम आंदोलनात. तो विजय घाडगे पाटील आहे, ते विजय घाडगे पाटील आहे, एकेरी दुहेरी कोणीही असू दे, पण ते शेतकरी आहेत हे लक्षात असू द्या. सबंध हा देश आमचं पुढचं पाऊल असं आहे का या जर मागण्या मान्य नाही केल्या तर अजून 2 टप्प्यात आमची पदयात्रा आहे.
तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
संजय जाधव, C 24 तास, चांदवड, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.